नमस्कार मंडळी, तर आज होता पारायणाचा शेवटचा दिवस, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. आज महाराजांचा प्रकट दिनसुद्धा होता, त्यामुळे मी स्वामींना लाल रंगाचं वस्त्र हे परिधान केलं होतं. आज नेमके चाफ्याचे फूलसुद्धा मला मिळाले होते आणि गजरेसुद्धा मिळाले होते, त्यामुळे हे सर्व मी स्वामींना अर्पण केलं होतं. तर हे तुम्ही मागचं बॅकड्रॉप बघू शकता, हे गणपतीच्या मंदिरातून आणलेलं पिवळं वस्त्र आहे, म्हणजे मला मिळालं होतं आणि त्याच्यावरती जय गणेश असं लिहिलेलं होतं. आणि आज वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबसुद्धा मला मिळाले होते, तर त्यामुळे एक वेगळीच रंगत देवाऱ्यामध्ये आली होती. आज मी महाराजांना त्यांचा आवडणारा नैवेद्यसुद्धा अर्पण केला होता. तर त्यांना आवडणारी बाजरीची भाकरी, शेवगाच्या शेंगांचं पिठलं, कांदा, हिरवी मिरची असा फक्कड असा बेत होता. ही गुलाबाच्या पाकळ्यांची अशी जेव्हा आपण रचना करतो ना, तेव्हा खरंच खूप मस्त वाटतं. असं वाटतं की गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये देवी स्थानापन्न झालेली आहे, असंच काहीसं वाटत राहतं जेव्हा आपण त्या पाकळ्यांमध्ये बघत राहतो तेव्हा. येणे परतणे घडते येथे, चिरंजीव पण आत्मा आहे. सत्य जाणूनी शोक आवरा, भक्तास्तव मी इथेच आहे. जीवनातील प्रत्येक वळणावर यशस्वी होणे हा ईश्वर भक्तीचाच रंग असू शकतो. पण साधारण परिस्थितीत जगणारे माणसाच्या जीवनाची घडी केव्हा अस्ताव्यस्त होईल हे सांगता येत नाही. परंतु सद्गुरूंची जर कृपा असेल तर तेही व्यवस्थित व्हायला वेळ लागत नाही. कोणत्याही कार्यात सफलता, यश येणे ही त्यांचीच कृपा म्हणावी. आपण फक्त अगाध निष्ठा, पूर्ण समर्पण आणि अतूट विश्वासाने त्यांची भक्ती करावी आणि अशी संपन्नता संपदा आपल्या अमूल्य जीवनात लाभली तर तो खरोखरच उच्च कोटीचा संपन्न होईल आणि संपन्न व्यक्ती ही सुखी होतेच. हे सद्गुरू परब्रह्म परमेश्वरा श्री गजानना, अशीच आम्हा भक्तांवर तुमची कृपादृष्टी राहू देत. यावरून महाराजांचे भक्तांवरील अपरंपार प्रेमच दिसून येते. अनेक लाखो भक्तांना आजही त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन हे लाभत आहे. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले असे ब्रह्मवेत्ते महान संत होते आणि त्यांचे जीवन हे एक मोठे गूढच होते. ते विदेही स्थितीत वावरणारे असे परमहंस संन्यासी असून जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःचीच एक विशिष्ट अशी शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही विशिष्ट शैलीमध्ये सांगत असत आणि कितीतरी वेळा ते काही न सांगता सुद्धा अनेक गोष्टी सांगून जात आणि त्यांच्या भक्तांना अनुभव देत.
भक्तांवर असीम अशा कृपेचे छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत अशा सर्व भक्तांचा अनुभव होता. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत असत. या मंत्राशिवाय ते उभ्या आयुष्यात काहीही बोललेले नाहीत. त्यामुळेच त्यांना गिणे गिणे बुवा गजानन महाराज असे नावं पडली. वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा देखील म्हणतात. मानवी जीवनात संकट आल्यावर ईश्वरा वाचून कोणीही तारणहार नाही हे ईश्वरी तत्व जाणण्यासाठी शास्त्रात कर्म, शक्ती, योग हे तीन मार्ग सांगितलेले आहेत. या तिन्ही मार्गांचे बाह्य स्वरूप जरी भिन्न असले तरी फलप्राप्ती एकच आहे, हे या संतांच्या शिकवणीतून दिसून येते. गजानन महाराज त्रिकालज्ञ होते. भूत, भविष्य आणि वर्तमान याविषयी ते अगोदरच जाणून असायचे, कारण ते ईश्वराचे निस्सीम भक्त होते. आणि यामुळेच ईश्वरी सहाय्यानेच महाराजांनी अनेक रंजले गांजलेल्यांना मार्गदर्शन केले व सन्मार्ग दाखवला. परमार्थात खोटेपणाला मुळीच थारा नसतो. संत गजानन महाराज शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी या दिवशी भक्तांच्या कल्याणासाठी सर्वप्रथम प्रकटले. तो दिवस होता शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजीचा. श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीतील अन्नाचे कण वेचून खात असताना व गाईगुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी पिताना ते बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम दृष्टीस पडले. गणगण गणात बोते हे अहर्निश यांचे भजन चालत असल्यामुळे लोकांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना या परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या या अवलिया गजाननांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडविला. त्यावेळी त्यांनी लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व हे पटवून सांगितले. ते सिद्धयोगी पुरुष होते. अद्वैत ब्रह्माचा सिद्धांत महाराजांच्या गणगण गणात बोते या सिद्धमंत्रात व्यक्त झालेला आहे. कुत्रा, गाय, घोडा यांना वश करून चराचरात भगवंत राहिला आहे हे देखील त्यांनी उदाहरणासकट दाखवले. भक्तांस प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन त्यांनी घडवले. महाराजांच्या तीर्थानेच जानराव देशमुख यांना मरणाच्या दारातून त्यांनी बाहेर काढले. अनेकांचे गर्वहरण देखील त्यांनी केले. श्री गजानन महाराज हे दिगंबर वृत्तीतील सिद्ध कोटीला पोहोचलेले महान संत होते. मिळेल ते खावे, कोठेही पडून राहावे, कोठेही मुक्त संचार करावा. महाराजांच्या अशा अवलिया स्वभावामुळेच त्यांचे सर्व भक्त अनेकदा बुचकळ्यात पडायचे.
तर पोथी वाचून झाल्यानंतर आणि आपण जेव्हा आरती करतो त्याच्यानंतर एक प्रार्थना आपण म्हणू शकतो दररोज. तर एक सुंदर अशी प्रार्थना माझ्या वाचनात आली, ती तुम्हाला वाचून दाखवते. हे गजानना, माझा आणि माझ्या कुटुंबियांचा तुमच्या चरणी साष्टांग नमस्कार.
आमच्या घरात नेहमी आनंदी भक्तीचे वातावरण नांदू द्या. तुमच्या कृपा आशीर्वादाने जगात सर्वांना सुख, शांती, समाधान, समृद्धी, आरोग्य, वैभव प्राप्त होऊ द्या. आतापर्यंत झालेले अपराध पोटात घाला. दया करा, क्षमा करा, बुद्धी, आचार, विचार चांगले द्या. आम्ही जो काही कामधंदा, नोकरी करत आहोत त्यात यशस्वी करा. काम, क्रोध, लोभ, मत्सर यांना आमच्यापासून दूर राहू द्या. आमच्याकडून कोणतेही वाईट कार्य होऊ देऊ नका. कोणाचेही वाईट होऊ देऊ नका. आमचे कोणी वाईट करत असल्यास त्यास सद्बुद्धी द्या. कोणत्याही वाईट गोष्टींपासून आमचे रक्षण करा. नित्य तुमचे स्मरण, अखंड सेवा करून घ्या. जय गजानन. तर मंडळी, आज होता महाराजांचा प्रकट दिन, त्यात गुरुवार आणि पारायणाचा सुद्धा माझा शेवटचा दिवस होता. म्हणून महाराजांना आम्ही गोडाचा असा नैवेद्य अर्पण केला होता आणि म्हणून पुरणपोळी आज महाराजांना नैवेद्यामध्ये मी ठेवली होती.
आणि सर्व वाचन माझं पूर्ण झाल्यानंतर छान अशी रांगोळी मी काढली होती आणि मी देव्हाऱ्याजवळच काढली होती, कारण दारामध्ये आपण जेव्हा रांगोळी काढतो ना तेव्हा काही ना काहीतरी होतं, कोणाचा तरी पाय लागतो आणि मग ती रांगोळी खराब होते, त्याच्यामुळे चुटपुट लागून राहते मग आपल्याला. त्यामुळे मी देव्हाऱ्याजवळच आज रांगोळी काढली होती. हा जो मी शेगाववरून आणलेला होता रांगोळीचा साचा, तोच मी आज वापरला होता आणि आज मी पहिल्यांदाच वापरत होते तो. त्याच्यामुळे त्याच्यावर लिहिलेलं आहे गजानन प्रसन्न, तर त्याचा मी आज वापर केलेला होता आणि लाल आणि पिवळ्या रंगाचाच मी आज वापर केलेला होता. तर ह्याच्यामध्ये मी वेगवेगळे तीन चार साचे वापरले होते. पावलांसाठी एक वेगळा वापरला होता, हा जो देवाचं नाव आहे त्याच्यासाठी एक वेगळा छापा वापरला होता आणि माझ्याकडे गणपतीचा एक वेगळा छापा आहे. असे तीन चार छापे वेगवेगळे मिक्स करून दोन कलरचं कॉम्बिनेशन करून मी छोटीशी ही रांगोळी तयार केली होती. आणि मागे गणपतीला मी ज्या साच्यामध्ये गणपतीचं स्टेन्सिल वापरून रांगोळी केली होती ती जशीच्या तशीच होती, कारण इतके दिवस आम्ही त्याला ठेवलं होतं तर तशीच आहे, काहीच धक्का वगैरे लागला नाही त्याला, घराच्या आतमध्येच ठेवली होती, त्यामुळे ती इतकी व्यवस्थित होती, तर तीच मी आज इथे ठेवली होती. आणि खूप छान असं पिवळ्या रंगाचं लाल रंगाचं असं कॉम्बिनेशन मस्त वाटत होतं आणि ते सगळं मी आज इथे देवाऱ्यासमोर मांडून ठेवलं होतं.
तर मंडळी, हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. गणगण गणात बोते श्री गजानन जय गजानन.